शेतमाल गहू जाते लोकल आवक नऊ क्विंटलची कमीत कमी चोवीसशे पंचवीस सरसंद्राई पंचवीसशे चाळीस जास्तीत जास्त दर सत्तावीसशे दहा रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक पस्तीस क्विंटल कमीत कमी सोळाशे सरसंद्राई एकोणावीसशे चोवीस जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक तीन क्विंटल कमीत कमी दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास सरसंद्राई पाच हजार नऊशे बत्तीस जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एक हजार चार क्विंटल कमीत कमी सहा हजार बारा सरसंद्राई सहा हजार साठ जास्तीत जास्त सहा हजार एकशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चौतीस क्विंटल जाते लोकल कमीत कमी चार हजार पाचशे सरसंद्राई पाच हजार सातशे नव्याण्णव जास्तीत जास्त सहा हजार तीनशे बारा रुपये क्विंटल जाते लोक. शेतमाल तूर जाते लाल आवक एक सतराशे क्विंटलची कमीत कमी सहा हजार तीनशे सरसंद्राई सहा हजार चारशे चाळीस जास्तीत जास्त सहा हजार पाचशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक चौवेचाळीस क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे सरसंद्राई सहा हजार नऊशे जास्तीत जास्त सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल भुईमुग शेंग सुकी आवक सदतीस क्विंटल कमीत कमी चार दोनशे सरसंद्राई पाच हजार एकशे चाळीस जास्तीत जास्त पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सात हजार नऊशे बत्तीस क्विंटल कमीत कमी चार हजार एकशे चाळीस सरसंद्राई चार हजार चारशे त्र्याहत्तर जास्तीत जास्त चार हजार सातशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.